काय त्रास होतो खूप खूप म्हणजे?
तर सर हाता हातातून ब्लड निघत होतं सर. बोटं असे म्हणजे पूर्ण हे होत होते सर, रेषा रेषा.
ओके.
आणि इतका त्रास होता सर की खूपच. आणि थायरॉइड तर जबरदस्त होतं सर.
काय काय होतं? थायरॉइड होतं, अजून काय म्हणलात?
थायरॉइड जास्त वजन होतं सर, सोरायसिसचा प्रॉब्लेम होता सर.
ओके.
हां. आणि त्रास खूप होता सर. दुखणं आणि असं अ, जसं झोप लागणे, कोणत्या कामात लक्ष नाही.
येस. हे सगळं कधीपासून होत होतं बरोबर आपल्याला?
हे सगळं सर बारा वर्ष झाले सर होतं.
टोटल बारा वर्ष झाले हे सगळे चॅलेंजेस आपल्याला येत होते.
हो, दवाखाने सुरू होते सर. महिन्यातून मला दोनदा दवाखाने लागत होते सर.
महिन्यातून दोन दोन वेळेस आपल्याला दवाखान्याला जावं लागत होतं आणि हे सगळे चॅलेंजेस तुम्ही बारा वर्षापासून हे चॅलेंजेस जीवन जगत होतात.
हो.
कसं चाललं होतं हे बारा वर्षाचं आयुष्य नेमकं कसं होतं?
सर चांगलं आता हे माझं मला माहिती आहे सर.
काय?
कारण मी इतकी परेशान होती. दवाखान्यात जात होती, आराम लागत होता. जात होती, आराम लागत होता. आणि जशाचे तसं होऊन जात.
ओके. हे सगळं बारा वर्षापासून तुम्ही सहन करत होतात. म्हणजे या गोल्डन फिटनेस फॅमिली सोबत तुम्ही आता दोन महिने झाले जॉईन झालायत का? मग दोन महिन्यापूर्वी ज्यावेळेस सुरुवात केली त्यावेळेस कशा पद्धतीने सुरुवात झाली आणि मग आज काय बेनिफिट मिळाले दोन महिन्यात?
तर सुरुवात अशी केली सर, की जॉइन होऊ की नाही होऊ, हा प्रश्न होता सर मला. मग आमच्या अ, मी अंगणवाडी सेविका आहे सर.
हां. ओके.
आणि माझ्याच अंगणवाडीमध्ये मॅडम आहेत. उके मॅडम.
ओके.
तर त्या माझ्या मागे तीन चार महिन्यापासून लागल्या होत्या, की तू व्यायाम कर आणि तू मी सांगते तसं कर. तर मी तर हो म्हणत होती, पण ऐकत नव्हती.
ओके. ओके. काय वाटायचं तुम्हाला नेमकं मनामध्ये काय वाटायचं बरं?
हो, हो. मनामध्ये वाटायचं, की एवढं दवाखान्यानेच कमी नाही होत, तर हे होईल का व्यायाम केल्याने किंवा असं हे आहाराचं वगैरे मला माहीत नव्हतं.
हां. हां, हां.
पण हे होईल का? असं वाटत होतं मला.
म्हणजे तुम्हाला असं वाटायचं की बुवा हे सांगतायत ओके मॅडम, परंतु खरंच होत असेल का बुवा असं काही?
खरंच होत असेल का बा? तर
हां, असं मनात शंका होती आणि एवढे सारे बारा वर्ष झालं दवाखाने करतोय आणि मग हे असं काही होऊ शकतं याच्यावर विश्वास ठेवणं बरोबर आहे तुमचं, म्हणजे त्या दृष्टीने की हे कसं शक्य?
असं या ठिकाणी प्रत्येक जणालाच वाटतं जॉइन करण्यापूर्वी.
मग सर मग सर त्यांनी म्हटलं, की नाही मी स्वतःहून म्हटलं मग त्यांनी, की "मला लिंक पाठवा मॅडम."
ओके.
हां, त्यांनी मला लिंक पाठवली. मी दोन दिवस सर फक्त बघण्याचं काम केलं. फक्त मी बघितलं आणि तिसऱ्या दिवशी मी थोडं म्हणजे थोडंसं पॉझिटिव्ह म्हणजे व्यायाम करायला सुरुवात केली सर.
ओके. येस. म्हणजे दोन दिवस पाहून घेतलं फक्त, की कसं आहे यांचं नेमकं काय चालतंय, काय नाही आणि मग तिसऱ्या दिवशी व्यायामाला सुरुवात केली.
मग हां.
किती वेळ व्यायाम केला बरं?
सर मी व्यायाम तर सर एक तास केला. पण कसा केला सर, की ज्यांच्या पाच स्टेप म्हणजे ज्यांच्या पंचवीस वीस स्टेप, तीस स्टेप आहे सर, मी फक्त पाच, दोन, तीन अशा करायची सर. पण परफेक्ट.
ओके. म्हणजे आपण स्लो पद्धतीने सुरुवात केली, की समोरचा पंचवीस करत असेल तर आपण पाचच करायच्या, पण व्यवस्थित करायच्या.
हां. पण फक्त परफेक्ट आणि बघत होती सर, की कसं पोझिशनमध्ये करत आहे.
ओके.
हां. मग सर अ, मी त्यां म्हणजे भंडाऱ्याला मीटिंग होती सर.
ओके.
आणि त्यांनी मला इन्व्हाईट केलं, की तुला चालावं लागते भंडाऱ्याला.
ओके.
तर मला असा विचार आला, की मीटिंगला जाव की नाही जाव? कारण मला त्रास असा होता सर, की मला चालूशा पण नव्हतं वाटत.
ओके.
आणि हा प्रॉब्लेम होता सर, की मी चहा जास्त घेत होती सर.
ओके.
मला विचार आला, की मॅडमनी आमच्या शाळेमध्ये कार्यक्रम झाला सर, मी चहा घेतला. तर मॅडम प्रश्न केला, की "रंजू तुला चाय सोडा लागते."
हं. हं.
मला खूप विचार आला सर, की मी चहा कशी सोडू?
येस.
मी चहा खूप घेते. मग मी सर भंडाऱ्याला मीटिंगला आली सर, तर मी दिवसभर चहा पिली सर. म्हणजे येते वेळेस येते वेळेस.
ओके. येस.
हं. मीटिंग झाली आणि मग थू रात्र झाली. बहिणीकडे राहिली त्या दिवशी.
हं.
आणि मग दुसऱ्या दिवशी आपल्या गावाला रिटर्न वापस झाली, तर येते वेळेस पूर्ण सफरमध्ये चहा. हं.
ओके.
आणि हे मग मी मॅडमला म्हटलं, की हे अ, मधातच अ, काहीतरी घेतात.
हं.
गिलासमध्ये
येस.
असा प्रश्न केला मी त्यांना. म्हणजे ते काचेचा गिलास आहे आणि तो भरूनच आहे, त्याच्यात काय आहे ते?
येस.
आणि मग ते झाल्यावर सात वाजता ते पांढरं-पांढरं घेतात, ते काय आहे?
येस.
हसायला लागल्या. त्यांनी म्हटलं, की "तुला आहाराचं नियोजन करायचंय, करतं का तू?" तर मी म्हटलं, "ठीक आहे ना, करून टाका."
हं.
मग त्यांनी आहाराचं नियोजन केलं. दोन चार दिवसांनी तो आहार आला, सकस संतुलित आहार.
हं.
आणि मग मॅडमनं मला सांगितलं, की उकळतं पाणी त्याच्यामध्ये थोडंसं ते टाकायचं, प्यायचं, घुट-घुट प्यायचं.
हं.
छान वाटलं. छान वाटलं सर, की माझा चहा सुटला. मी दिवसभर घेणेवाली, माझा चहा सुटला.
क्या म्हणजे दिवसभर चहा पिणारे रंजना मॅडमनी चहाच सोडून दिला त्या दिवसापासून.
चहा म्हणजे मी पाहतच नाही सर. माझ्याकडे रिलेटिव्ह पाहुणे वगैरे येतात ना सर, चहाची टेस्ट कशी घ्यायची? तर माझ्या हसबंडला घ्यायला लावते, पण मी नाही घेत सर.
हं.
हो.
क्या बात है!
हो, मी चहा सोडला. आता
म्हणजे चहा तुमचा त्या एनर्जी ड्रिंक घेतल्यामुळे सुटला.
सुटला सर चहा. म्हणजे मी अ, तीनदा घेत होती सर. म्हणजे सकाळ म्हणजे पाच वीस ला आणि मग दुपारी मला थोडंसं म्हणजे बरं नाही वाटलं तर आणि संध्याकाळी व्यायाम करत होती.
हं.
मी दोन्ही टाईम व्यायाम बघण्याचंच काम करत होती सर.
क्या बात है! खूप सुंदर.
हां.
आणि मग त्यानंतर मग कशा पद्धतीने डेव्हलपमेंट होत गेली आणि आज टोटली काय बेनिफिट जाणवतो एकंदरीत?
तर सर मला सोळा दिवसातच मला रिझल्ट मिळाला सर, की माझं सात किलो वजन कमी झालं सोळा दिवसात.
ओके. आहार चालू केल्यापासून सोळा दिवसात सात किलो वजन कमी झालं.
सात किलो वजन कमी झालं सर. आणि आता दोन महिन्यामध्ये माझं बारा किलो वजन कमी झालं सर.
क्या बात है! टोटल बारा केजी फॅट लॉस झालाय. खूप खूप अभिनंदन. काँग्रॅच्युलेशन प्रथमतः तुमचं रंजना मॅडम.
दुसरी गोष्ट सर, जो माझ्या सोरायसिसचा प्रॉब्लेम होता सर, तो कमी झाला सर.
ओके. कधीपासून होता सोरायसिसचा प्रॉब्लेम?
बारा वर्ष झाले सर मला.
क्या बात है! बारा वर्षाचा प्रॉब्लेम तुमचा दोन महिन्यात कमी झाला.
बारा वर्ष. कमी म्हणजे माझं हे ब्लड निघत होतं सर बोटातून, ते आता निघतच नाही सर. म्हणजे पूर्ण डॉक्टरनी मला सांगितलं सर, की तुम्ही आयुष्यभर साबण वापरायची नाही, निरमा वापरायचा नाही आणि संपूर्ण केस धुवायचे नाही.
क्या बात!
म्हणजे तुम्ही पाणीच टाकायचं अंघोळीला बस. आणि माझा मुलगा सर आता चौदावीला आहे सर आणि एक दहावीला आहे.
हं.
ते कामं करत होते सर, भांडी आणि धुण्याचं.
बापरे!
हो, कारण माझ्याकडे फक्त स्वयंपाक बी मला असं वाटत होतं सर, करू की नाही करू. माझा मुलगा कणिक भिजवणे, हे करणे, मी फक्त आयता-आयता करून देत होती. हातामध्ये पंच घातलं की मग पोळ्या लाटणं सुरू.
ओके. म्हणजे हातामध्ये स्पंज घालून तुम्ही बाकी गोष्टी स्वयंपाक वगैरे करत होतात.
असं मी मला चांगलं नव्हतं वाटत ना सर.
हं, हं.
मला चांगलं नव्हतं वाटत. हातातून ब्लड निघत होतं सर. मग मला असं कसं तरी वाटत होतं. हातात पंच घालणे आणि मग स्वयंपाक करणे.
क्या बात है!
आणि कोणतं काही केलं की हात असं खाजणे, असं खाजवत होतं सर.
ओके.
इतका प्रॉब्लेम होता सर मला. आता मी सगळ्या ह्याच्यातून दूर आहे सर. कपडे पण धुते आणि भांडे पण घासते आणि स्वयंपाक पण करते.
क्या बात है! म्हणजे चौदा तुमचं चौदावीला असलेला, डिग्रीला असलेल्या मुलाला तुमचे सगळे कामं करावं लागत होते. तर त्याच्यातून त्याची मुक्तता झाली आणि तुम्हाला पण आनंद आला, की आता मी म्हणजे ज्याला म्हणतो ना बाईपण भारी देवा, तर ते बाईपणाचा आनंद आत्ताशी घ्यायला यायला लागलाय थोडक्यात.
झाला सर. हो, थोडक्यात मला बरं नव्हतं वाटत सर. अभ्यास करता करता माझा मुलगा पेपर होता त्या दिवशी माझ्या मुलानं टी शर्ट धुतलं सर. मला खूप वाईट वाटत होतं. आणि आम्ही असे लोक आहोत सर की खूप सारे कपडे, खूप काही असं घेऊन नाही ठेवत सर, मोजकच. म्हणजे खूप फालतूचा खर्च असा वेस्ट नाही करत सर.
हं.
शिक्षण महत्वाचं, त्या त्यासाठी आम्हाला हे आहे. पण असं खूप सारे कपडे, खूप सारं असं खूप सारं घेऊन नाही ठेवत सर आम्ही.
Yes, yes, yes. कपड्यापेक्षा आरोग्य महत्वाचं आहे. आणि मग आता मला सांगा, हे जे समजा सकस संतुलित आहार तुमच्या लाईफमध्ये जर आला नसता किंवा मॅडमने तुम्हाला सांगितलं नसतं आणि तुम्ही ऐकलं नसतं थोडक्यात, तर आजही तीच परिस्थिती असती?
आज इतकी बिकट परिस्थिती असती का काय सांगू शकत नाही सर मी. मी तर धन्यवाद मानेन सर. सकस संतुलित आहार आणि वीस टक्के वर्कआउट, ऐंशी टक्के सकस संतुलित आहार आणि शंभर टक्के कोचचं मार्गदर्शन.
क्या बात है! खूप सुंदर अमेझिंग ट्रान्सफॉर्मेशन. बारा केजी फॅट लॉस तर झालाय. फॅट लॉसपेक्षा सगळ्यात जास्त मेजर त्रास त्यांना बारा वर्षापासून त्या सहन करत होत्या, की सोरायसिसचा आणि अक्षरशः ब्लड निघणं आणि स्वयंपाक करता येणं, भांडी घासताना येणं, म्हणजे जे घरातील कामं येतं, कपडे धुणं, ह्या गोष्टी त्यांना करणं शक्य नव्हतं. कारण की हाताला त्यांच्या साबण लावायची नाही, काही गोष्टी करायची नाही.
नाही सर. तर गोष्ट अशी होती सर की माझ्या हातात अंगणवाडीमध्ये छोटे बाळ येतात सर, शून्य एक महिन्यापासून सहा महिन्यापर्यंत असे छोटे छोटे वजन करायला.
हं. ओके.
असा विचार येत होता सर की ह्या बाळाला हात लावू की नाही लावू. म्हणजे कसं त्यांची स्किन जशी अशी नाजूक असते सर बाळांची, आणि करणे, उंची करणे हे माझंच काम आहे सर.
हं. बरोबर.
तर मला असं वाटत होतं की मी आधी माझ्या हाताकडेच चेक करत होती की त्यांचं वजन करू की नाही करू. आणि सर आधी मी सर मदतनीस होती सर, आणि माझं एका वर्षातच प्रमोशन झालं सर, मी सेविका झाली sir.
Yes, yes, yes.
आणि मग मला मदतनीस नव्हती सर, सगळे कामं माझ्याकडेच होते. कारण मदतनीस राहिली असती मी तिला वजन करायला लावलं असतं. आता मी एकटी असल्यामुळे मी कोणाच्या हातात ते बाळ देणार आहे, तर मीच वजन करणे, उंची करणे. तर मला खूप विचार येत होता सर की मी कसं करू, काय करू. म्हणजे खूप आता चांगले चांगले घरचे लोक अंगणवाडीला तेवढा रिस्पॉन्स देत नाही, पण तरी आमच्या ऍक्टिव्हपणामुळे, आमच्या आमच्या याच्यामुळे ते लोक अंगणवाडीलाच प्राधान्य देतात सर पहिलं.
Yes, yes, yes.
गाव आहे सर रोहना, पण इतकं ऍक्टिव्ह, इतकं छान अंगणवाडीमध्ये मुलं पण छान आणि खूप छान आहे सर आमचं वालं गाव.
क्या बात है! नक्कीच आणि खूप भारी वाटतंय, की तुमचा बारा वर्षाचा त्रास या दोन महिन्यात कमी झाला. मग आता आता काय वाटतं बरं? पहिल्या दिवशी तुम्हाला जॉइन करण्यापूर्वी जे वाटत होतं, तर आता काय वाटतं? या सकस संतुलित आहाराबद्दल, या गोल्डन फिटनेस फॅमिलीबद्दल आणि तुमच्या कोचबद्दल काय नेमकं सांगाल?
का सर भारी वाटतं.
आता तुम्हाला दोन महिन्यानंतर काय वाटतं?
पण सर मी तर माझ्या कोचला खूप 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 धन्यवाद देते सर. आणि दुसऱ्या जर सीनियर मॅडम आहेत शीतल उके मॅडम, त्यांना पण धन्यवाद देते सर. माधुरी रोहनकर मॅडम आहेत, त्यांना पण धन्यवाद देते सर. आणि माझे सिनियर कोच अ, डिडारे सर आहेत, होमराज डिडारे, त्यांना तर मी खूपच धन्यवाद देते सर. कारण वेळोवेळी त्यांनी मला मार्गदर्शन दिले सर.
येस. खूप खूप अभिनंदन तुमचं, तुमच्या कोचचं, तुमचं संपूर्ण अ, म्हणजे प्रथमतः तुमचं सगळ्यात महत्वाचं आहे, कारण की तुम्ही ऐकलं म्हणून आज तुमच्यात बदल आहे.
Yes sir. आणि सर वाढत्या वजनामुळे सर मी एकच काम नाही करत सर. मी गावोगावी संडेच्या दिवशी कपडे पण विकते सर.
क्या बात है!
हो, कारण माझं वजन कमी झालं पाहिजे म्हणून सर मी संडेला गावोगावी कपडे विकते सर. आणि दुसरी गोष्ट सर, मी बारा एक वाजतापर्यंत शिलाई पण काम करते सर मी. मशीन
म्हणजे तुम्ही एवढे सारे कामं करता, परंतु हा जो त्रास होता, हे कामं करायला अडचणी निर्माण करत होतं थोडक्यात.
सर मला म्हणजे कोणी मला कोणी मला असं म्हणजे माझ्या घरी दुकान आहे सर अ, कपड्याचं. येत होत्या, म्हणत होत्या की मला साडी वगैरे दाखव, तर मी त्यांना कंटाळत होती सर. उद्या येजो ना, परवा येजो असं.
हं, हं. तर आता मग हे सगळ्या कामामध्ये कसं इम्प्रूव्हमेंट झाली आता हे सगळं?
म्हणजे इमेजिन मी सांगू शकत नाही सर, इतकी मला एनर्जी आहे सर, की मी खूप कामही करते, अंगणवाडी सांभाळते, कपडे पण सांभाळते आणि माझा परिवार पण सांभाळते सर. मी धन्यवाद करीन सकस संतुलित आहाराला.
येस. खूप खूप अभिनंदन. आणि या ठिकाणी मी डिस्क्लेमर देईल की हा रंजना शिंदे मॅडमचा वैयक्तिक बदल आहे. या ठिकाणी आपण कोणतेही आजार दूर करत नाही, कोणत्याही गोष्टी दूर करत नाही, परंतु या ठिकाणी एक चांगली लाईफस्टाईल कशी जगायची हे शिकवलं जातं. चांगलं जेवण कसं कोणतं आहे, काय खाल्लं पाहिजे, काय नाही खाल्लं पाहिजे आणि आपण आपलं स्वतःचं शरीर कसं निरोगी ठेवू शकतो याची एक जीवन पद्धती शिकवली जाते आणि ते केल्यानंतर वेगवेगळ्या प्रकारच्या बॉडीमधल्या डिसऑर्डर, डिफिशियन्सी भरून आल्यामुळं कमी होतात. त्याच्यामुळे हा त्यांचा वैयक्तिक बदल आहे. अ, दोन महिन्यात बारा के जी फॅट लॉस आणि अमेझिंग असं ट्रान्सफॉर्मेशन, सोरायसिस पूर्णपणे त्यांचं कमी होत झालाय असं त्या सांगतायत. तर खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. म्हणजे बारा वर्षाची सोरायसिस दोन महिन्यात कमी होणं हा खूप अमेझिंग आणि अनबिलेबल बदल आहे आणि त्या एवढ्या त्रासातून बाहेर पडल्यात आणि आज हेल्दी हॅपी लाईफस्टाईल जगतायत. तर रंजना मॅडम, मी तुम्हाला एक गोष्ट सांगेल ती म्हणजे आज तुमच्यामध्ये जो बदल झालाय तो बदल अजून खूप साऱ्या महिलांना गरजेचा आहे आणि त्याच्यासाठी तुम्ही या मिशन फिट इंडियामध्ये त्यांना इन्व्हाइट करून या गोल्डन फॅमिलीची ओळख करून देण्याचा प्रयत्न करा.
येस.
कारण की तुम्हाला जर त्यांनी तुमच्या कोचनी करून दिली नसती तर आज तुम्ही त्याच त्रासात असता. म्हणून आज खूप साऱ्या महिला त्या त्रासात आहेत, त्यांना बाहेर काढण्यासाठी त्यांना मदत करा, हेल्प करा आणि आपल्या गोल्डन फिटनेस फॅमिलीमध्ये त्यांना इन्व्हाइट करा. येस,
सर माझं सर माझं बघून दहा जण सर माझ्या ह्याच्यात आले सर आरोग्य फॅमिलीमध्ये.
क्या बात आहे. दहा व्यक्तीचं आयुष्य सुद्धा तुमच्या माध्यमातून चेंज व्हायला लागलंय, म्हणजे खूप खूप अभिनंदन.
हो. पाच जणांनी आहार पण घेतला सर.
क्या बात है, क्या बात है. खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन पुन्हा एकदा तुमचं आणि तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा हेल्दी, हॅपी आणि निरोगी आयुष्यासाठी. गोल्डन फिटनेस फॅमिलीच्या माध्यमातून अ, खूप सुंदर असे ट्रान्सफॉर्मेशन तुम्ही आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबामध्ये बदल व्हावा आणि हेल्दी हॅपी लाईफस्टाईल जगावी यासाठी मनापासून शुभेच्छा. येस.